सुरुवातीला मी माझी ओळख करून देतो. माझे नाव सुभाष मनोहर मोरतळे. दोन हजार दोन मध्ये मी दहावी पर्यंत आपल्या ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालयामध्ये माझं शिक्षण झालंय. तिथून पुढे सिव्हिल डिप्लोमा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन आज प्रायव्हेट कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून काम करत आहे. आज मला तुमच्या समोर एक दोन चार गोष्टी बोलायच्या आहेत आणि माझं भाग्य मी समजतो की मला आज पाच सप्टेंबर हा जो शिक्षक दिन आहे या निमित्तानं मी तुमच्यासोबत बोलतो. आदरणीय मुख्याध्यापक साहेब व जमलेले सर्व शिक्षक वृंद तसेच प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण येथे एक विषय साजरा विशेष साजरा करण्यासाठी जमलो आहोत. शिक्षक दिन हा दिवस दरवर्षी पाच सप्टेंबरला भारताचे महान तत्वज्ञ, विद्वान, उत्तम शिक्षक आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. आतापर्यंत तुमचे काय भाषण झाले असतील, सरांनी सर्व गोष्टी महान थोर नेत्यांचे बोलले असतील. मला याविषयी जास्त काही बोलायचं नाही आहे. सर, एक जुन्या आठवणी म्हणून मी आपल्या समोर छोटेस बोलतोय. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्यांनी आपल्या मोर्तळवाडी गावाचे भवितव्य उजळवलं आहे, ते म्हणजे शिक्षण. पूर्वी आपल्या गावात पहिली ते सातवी पर्यंत शाळा होती. त्यानंतर शिक्षणासाठी मुला मुलींना दूरच्या गावात जावं लागायचं. ही मोठी अडचण लक्षात घेऊन वसंत व्यंकटराव पाटील व पुष्पाबाई विजय जाधव या दोन बहीण भावाने एक ठाम निर्णय घेतला. त्यांनी विचार केला, आपल्या गावातले विद्यार्थी शिकले तरच गाव सुशिक्षित होईल, मग का नाही आपणच शिक्षण संस्था सुरू करू. अनेक अडचणी आल्या, आर्थिक संकट, साधनांची कमतरता, कधी लोकांचा विरोध, पण त्यांनी हार मानली नाही. गावोगावी जाऊन शाळेचा प्रसार केला, लोकांना पटवलं, शिक्षणाचं महत्व समजावून दिलं. या कार्यात बिरादार सरांचं मोलाचं योगदान विसरून चालणार नाहीये.
त्यांच्या अथक परिश्रमामुळे आज ही संस्था मजबूतीने उभा आहे. आज आपण अभिमानाने सांगू शकतो की आपल्या मोर्तळवाडी, सय्यदपूर, बोडका गावातील मुले मुली उच्च शिक्षण घेत आहेत, प्रगतीच्या वाटेवर चालले आहेत. हे शक्य झालं ते त्या सुरुवातीच्या स्वप्नाळू प्रेम प्रेमामुळे. त्याच्यानंतर आपलेच माजी विद्यार्थी शिक्षकांचं खरं यश. मित्रांनो, शिक्षक दिनी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा उल्लेख न करणं म्हणजे अपुरता ठरेल, कारण विद्यार्थ्यांचं यश हेच शिक्षकांचं खरं समाधान असतं. आज आपल्या शाळेतून घडलेले अनेक विद्यार्थी समाजात विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करत आहेत. त्यात एक ताजं उदाहरण म्हणजे आपल्या समोरच उभे आहेत बाळासाहेब गणेशराव पाटील, त्याच्यानंतर संतोष गुंडे, विकास आक्कनगिरे, संपत कानवटे, रवी कलवले, नवनाथ देवनाळे, पंडित मोरतळे हे सर्वजण आज शिक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि ज्ञान दानाची परंपरा पुढे नेत आहेत. त्याच्यानंतर प्रशांत कानवटे, धनंजय मोरतळे प्रतिष्ठित बी एस एफ सैन्य दलात आपलं कौशल्य दाखवत आहेत. निळकंठ रासेवाड आणि सचिन उगले हे दोघे डॉक्टर म्हणून समाजाची सेवा करत आहेत. हरी मोरतळे व व विष्णू जन्मले जन्मले बँक मॅनेजर म्हणून लोकांना आर्थिक मदत व दिशा देत आहेत. हरिशांत मोरतळे मंत्रालयात टेक्निशियन म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत. आनंद मोरतळे आणि मारुती मोरतळे सेवक म्हणून आपले कार्य प्रामाणिकपणे करत आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या मागे त्यांच्या शिक्षकांची शिकवण, प्रेरणा आणि मार्गदर्शन आहे. मित्रांनो, या दोन उदाहरणातून आपल्या लक्षात येतं की शिक्षक दिलेली शिक शिक्षण आयुष्यभर आपल्या सोबत राहते, हीच यशाची गुपित आहे. त्याच्यानंतर एक मोठं उदाहरण आहे, शिक्षक हा फक्त शब्द फक्त ज्ञान देणारा नाही, तर तो जीवन घडवणारा असतो. पालक आपल्याला जन्म देतात, पण शिक्षक आपल्याला माणूस बनवतात. शिक्षक आपापल्या सुप्त गुणांना जाग जाग करतात आणि आपलं भविष्य उज्ज्वल घडवतात.
याचं उदाहरण आपण आपल्या राज्यातील प्रसिद्ध पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील सरांच्या जीवनात पाहू शकतो. पहिलं उदाहरण, लहानपणी ते आपल्या आई वडिलांसोबत शेतात काम करायचे. घरची परिस्थिती कठीण होती, पण तरीही त्यांनी शिक्षण सोडले नाही. त्यांच्या शिक्षकां त्यांनी शिक्षकांनी दिलेल्या प्रेरणेचे ते अभ्यासात लक्ष केंद्रित ठेवत राहिले. शाळेतील शिक्षक सतत सांगायचे, कष्ट करा, शिक्षण तुमचं आयुष्य बदलेल. हाच विश्वास घेऊन त्यांनी अभ्यास केला आणि आज ते I P S अधिकारी झाले. दुसरं उदाहरण, नांगरे पाटील सर अनेकदा सांगतात की माझ्या शिक्षकांनी मला फक्त पुस्तकातील धडे शिकवले नाहीत, तर प्रामाणिकपणा, शिस्त व जनतेची सेवा खरा हा धर्म आहे. त्यांच्या गुरुच्या या शिक शिकवणीमुळेच ते आज जनतेच्या हृदयात एक आदर्श अधिकारी म्हणून बनले आहे. त्याच्यानंतर आपल्या शाळेतले बिरादार सर इतके दिवस त्यांनी जे नोकरी केली त्यांची एक छोटीशी यशोगाथा आपल्या समोर मी सादर करतो. आज शिक्षक दिनानिमित्त मला आपल्या शाळेतील आदरणीय शिक्षक बिरादार सर यांच्या प्रेरणादायी प्रवासाविषयी काही शब्द बोलण्याची संधी मिळत आहे, याचा मला अत्यंत आनंद आहे. बिरादार सरांचं पूर्ण नाव बिरादार नरसिंगराव लक्ष्मणराव. यांचा जन्म दोन मे एकोणीसशे अडुसष्ट रोजी किनी देवी येथे झाला. वडिलांचे नाव नाव लक्ष्मण बिरादार. त्यांचे त्यांनी पूर्वी शेती, नंतर व्यापारी, दुकानदार, जनावरे खरेदी विक्री करत होते. आई गृहिणीचे काम करत होते. त्यांचा शैक्षणिक प्रवास, प्राथमिक शिक्षण किनी देवी येथे झाले. माध्यमिक शिक्षण जागृती विद्यालय किनीमध्ये झाले. त्यांच्यानंतर पदवी त्यांनी शिवाजी महाविद्यालयामध्ये बी ए केलेले आहेत आणि पदव्युत्तर त्यांचे उदयगिरी कॉलेज येथे एम ए आणि बी पी एड हे शिवाजी महाविद्यालयामध्ये झाले. त्यांच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालय मोर्टलवाडी येथे शिक्षक म्हणून कार्यास प्रारंभ केले.
एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार एक जवळपास नऊ वर्षे त्यांनी बिना पगारी सेवा केली. या काळात घरची जबाबदारी, प्रवास, आर्थिक अडचणी असूनही हार मानले नाही. विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देण्याची जिद्द कायम ठेवली. दोन हजार एक नंतर पगारावर सेवा सुरू झाली, परंतु कामातील निष्ठा व समाजसेवेची भावना तसेच कायम राहिली. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार पंचवीस आजवर सतत शाळा व विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी कार्यरत राहिले. विशेष कार्य: विद्यार्थ्यांना क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, विज्ञान प्रकल्प यात सहभागी करून सर्वांगीण विकास साधला. विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, शिस्त, मेहनत व प्रामाणिकपणा याचे धडे दिले. आपले कार्य निस्वार्थ असेल तर समाज आपोआप मान्यता देतो या तत्वावर काम केले. सामाजिक उपकरणात उपक्रमात सक्रिय सहभाग, वाचन प्रोत्साहन, पर्यावरण आणि सामाजिक जनजागृती त्यांनी केलेली आहे. त्यांच्याकडून प्रेरणादायी संदेश: आपण जे कार्य करतो ते मनापासून प्रामाणिकपणे केले पाहिजे. समाज व विद्यार्थ्यांच्या उन्नतीसाठी स्वप्न, मेहनत व संयम आवश्यक आहेत. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचे असेल तर सातत्य व जिद्द ठेवली पाहिजे. शिक्षक हा फक्त शिकवणारा नसून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व प्रेरणास्रोत असतो. पुढील पिढीसाठी त्यांचा संदेश आहे, स्वप्नांचे ध्येय ठेवा आणि त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. न थकता परिश्रम करा, यश आपोआप मिळेल. समाजासाठी योगदान द्या, पैसे नव्हे तर इमानदारी, मेहनत आणि कृतज्ञता हीच खरी कमाई आहे. थोडक्यात, बिरादर सर हे साध्या शेतकरी कुटुंबात आलेले असून एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार एक पर्यंत केलेली निस्वार्थ सेवा हेच त्यांच्या जीवनाचे वैशिष्ट्य आहे. आजही ते विद्यार्थ्यांच्या आणि समाजाच्या प्र प्रगतीसाठी सातत्याने झटत आहेत. आता एक छोटीशी कविता आहे. मी काही कवी नसून जे काही मांडता येईल ते मांडतो. काही चुका जरी झाल्या तरी शेवटी माझे गुरु आणि समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी समजून घ्यावे, हीच माझी सर्वांना विनंती.
ज्ञानगंगेच्या प्रवाहात आम्ही शिकत राहिलो. स्वप्नांना नवी दिशा तुमच्यामुळे मिळवली. बिरादार सरांनी शिकवले कर्तव्य निष्ठेचे धडे. शिस्त आणि मेहनत म्हणजेच यशांचे गोड गडे. कुलकर्णी सरांचे बोल आम्हाला सदैव प्रेरणादायी. प्रामाणिकपणातूनच घडते व्यक्तिमत्व उज्ज्वली. शिंदे मॅडमच्या माया म्हणजे ज्ञानाची शिदोरी. त्यांच्या शिकवणीत दडले प्रेमळतेचे खजिना भारी. पारखे सरांनी दिला आत्मविश्वासाचा वारसा. जिद्दीने लढायला शिकवलं, बनवलं आयुष्य खासा. सूर्यवंशी सर मुख्याध्यापक म्हणून कार्यरत राहिले. शांत स्वभावाने आणि उत्कृष्ट कामगिरीने सर्वांना जोडून ठेवले. त्यांच्या या नेतृत्वाने शाळेला नवी ओळख मिळाली. विद्यार्थ्यांच्या यशात त्यांच्या त्यांचीच असते मोलाची भागीदारी अनोख. त्यांच्यानंतर बाळासाहेब गणेश पाटील सर यांनी सूर्यवंशी सरांची उणीव भासू दिली नाही. शांत स्वभाव व उच्च विचार धारा अशी त्यांची ओळख आहे. ज्ञान शिक्षण ज्ञानगंगा विद्यालय हे आमचं मंदिर आहे. येथेच सापडला आम्हाला आयुष्याचा खरा अधिष्ठान स्तंभ. आज आम्ही जिथे आहोत ते आपल्या कृपेने, आपल्या संस्कारांनी उजळलो. जगण्याचा प्रत्येक क्षण. तर जाता जाता एवढंच सांगतो, गुरुवर्यांना आमचे कोटी कोटी प्रणाम. शिक्षक दिनी आपणास खरे देवधाम. मी तिथे नसून मी सध्या गुजरात मधून बोललो. माझं हे भाग्य समजतो आणि माझं इथे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.